मी साहेब इकडे आहे. तो एवढा मोठा मार्ग आहे त्याला जायला, एवढा मोठा मार्ग आहे त्याला जाऊ दे.
नाही, नाही, असं होत नाही. प्रॉब्लेम काय होईल की लोक समोर
काही होणार नाही. मी थांबलो इकडे, मी थांबलोय, मी थांबलोय, कोणी येणार नाही त्याला, तिकडे जाऊ दे.
जनसंख्या आहे.
एवढा साहेब दहा फुटाचा रस्ता दिलाय त्याला, दहा फुटाचा रस्ता. आता काय आम्ही काय घरी जायचं का तुमचं ऐकून? जाणार नाही, जाणार नाही. एवढा मोठा रस्ता दिलाय दहा फुटाचा, एवढा दहा फुटाचा रस्ता दिलाय.
नाही, दोन्ही बाजूने घोषणाबाजी वगैरे बंद केली पाहिजे.
हा, त्यांना पण सांगा, आम्ही नाही करत, त्यांना सांगा.
त्यांना सांगा, त्यांना पण मी सांगितले.
आम्ही दहा फुटाचा साहेब रस्ता सोडला, जाऊ दे त्याला,
पण साहेब घोषणा द्यायच्या अगोदर गेले तरच, नाही तर जायला
त्याला जाऊ दे. दहा फुटाचा रस्ता दिलाय.
दोघे पार्टीने घोषणाबाजी नाही
आम्ही ते माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा. त्याला दहा फुटाचा रस्ता दिला, त्याला काढा बाहेर.
घोषणाबाजी झाली तर त्यामध्ये समोरासमोर येऊन काहीतरी
काही होणार नाही. मी थांबलो इकडे. ए मी तुम्हाला सांगतो, मी सांगेपर्यंत काय व्हायचं नाही. होणार नाही, होणार नाही साहेब. मी सांगतो, मी स्वतः उभा आहे. काय करणार आहे तू? तू करणार काय मला सांग. रिक्वेस्ट मध्ये कर. त्याला घेऊन जा तिथून, त्याला घेऊन जा तिथून. रिक्वेस्ट आहे, त्याला जाऊन कर.
साहेब बघा,
कर त्याला जाऊन, त्याला जाऊन कर, कर त्याला जाऊन. आम्ही काय टप्पा होतोय का?
तू रिक्वेस्ट त्याला कर रे बाबा.
आम्ही इथे जाणार नाही.
आता मार होणार.
हात लावायचा नाही, हात नाही लावायचा. मला पण बघायचं त्याला.
पहिला त्यांना जाऊ दे साहेब, त्याच्यानंतर आम्ही मागणं जाऊ दे साहेब, त्यांना मागणं जाऊ दे. जाऊ ना साहेब, आम- आम्ही स्थानिक आहोत, बाहेरून तो आला. पण ती लोक मग कशाला चढवली?
लोक लोक येतात तिकडून जाऊ दे साहेब त्यांना परत.
मग साहेब तिकडून लोक चढवली ना. तुमचे जावा ना, कार्यकर्ते घेऊन जावा.
वैभवजी, पण मुद्दा असा आहे की बघा, आपल्याला का ते इथे अडकवायचा प्रयत्न करतायत? कारण त्यांना मोर्चा नकोय. मोर्चात त्यांना वाटलं त्यांचे कपडे फाटतील. आपण जेवढ्या वेळ इथे बसतोय तिथे महाराजांची मूर्ती मागे आहे, ज्याच्यात त्यांनी घोटाळा केलाय, भाजपने घोटाळा केलाय, मिंदेंनी घोटाळा केलाय, ते जगासमोर जात आहे. आपण इथेच बसायचं आता दिवसभर.
दादा, थोडं मागे बसा ना प्लीज. अडकून तुम्हाला तो पाय लागेल.
मुझे कोई डर नहीं, मैं अकेला भी जा सकता हूँ. तो निकलने दीजिए, उनको निकलने के बाद जाएंगे, कोई कोई जल्दबाजी नहीं. तो आपको हम आपको तकलीफ नहीं देंगे, don't worry.
Check करा प्रेम.
नहीं नहीं, मेरी जिम्मेदारी क्या है? आप सिर्फ अकेला नहीं, ये सारे लोग. मैं निकलते हुए इन पे कुछ हुआ ना, पहले उनसे बात कीजिए, मैं हूँ यहाँ क्योंकि मेरी जिम्मेदारी सारे लोगों की है, मैं नहीं निकल सकता.
पोलीस तुमच्यावर आले.
चिंता कोई नहीं है.
नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं बोला.
नहीं नहीं.
माझं काही म्हणणं नाही, आम्ही बाहेरच जात होतो, आतमध्ये ते येत होते.
आता मी त्यांना बाजूला करतो.
मी पोलिसांना साहेब सकाळी टायमिंग सांगितला होता, राणे साहेब किती वाजता येणार आहेत, किती वाजता बाहेर जाणार आहेत, मग ही करायची काय गरज होती?
आम्हालाही माहिती की राणे साहेब आले होते, त्यांना सांगितलं मी.
नाही, पोलिसांना आम्ही कळवलं होतं, कारण का त्यांनी विचारलं होतं.
आता मी तिकडे त्यांना बाजूला करतो, आपण क्लिअर करू.
त्यांना घेऊन जावं साहेब तुम्ही, ते आतमध्ये आहेत ते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.